माजलगाव शहरालगत असलेल्या नागडगाव फाट्यावरील धाबा चालकाच्या हत्या प्रकरणातील सहा आरोपींना आता चौदा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असल्याची पाहण्यास मिळत आहे. नागडगाव फाट्यावरील गावरान धाबा चालकाच्या डोक्यामध्ये लाकडी ढलपी घालून सहा जणांनी त्यांची हत्या केल्याची घटना घडली होती. त्यानंतर यातील आरोपी पसार झाले होते. त्या आरोपींना पुणे जिल्ह्यातून पकडण्यास माजलगाव ग्रामीण पोलिसांना यश आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. सर्वात प्रथम तीन आरोपी पुणे जिल्ह्यात सापडले होते. त्यानंतर परत तीन आरोपींना पकडण्यात माजलगाव ग्रामीण पोलिसांच्या अधिकाऱ्यांना यश आले असून त्यांनी माजलगाव येथील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये आरोपींना हजर केले असता त्यांना सुरुवातीला दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती. त्यानंतर परत सहा आरोपींना दोन दिवसाची पोलीस कोठडीमध्ये वाढ करण्यात आली होती. त्यानंतर माजलगाव जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये पुन्हा एकदा या सहा आरोपींना हजर करण्यात आले होते. त्यानंतर जिल्हा व सत्र न्यायालयाने आपला निकाल दिला असून ह्या सहा आरोपींना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी आता सुनावलेली आहे. ह्या न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर ह्या सहा आरोपींना बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये त्यांची रवानगी करण्यात आल्याची माहिती देखील सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. माजलगाव शहरापासून चार किमी अंतरावर गावरान धाबा आहे. या धाब्यावर किरकोळ वादातून हे हत्या प्रकरण घडल्याचे समजत आहे. कारण सहा जण ह्या ठिकाणी जेवणाकरता आले होते. या सहा जणांमध्ये वाद चालू असताना हा वाद सोडवण्यासाठी धाबा चालक महादेव गायकवाड गेले असता त्यांच्या डोक्यामध्ये यांनी लाकडी ढलपी घालून त्यांची हत्या केल्याची घटना घडली होती. त्यानंतर हे सहाही आरोपी पसार झाले होते. मात्र त्या आरोपींना अटक करण्यास माजलगाव ग्रामीण पोलिसांना यश आले असून काल त्यांना माजलगाव येथील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. त्यांना आता चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती आता सूत्रांकडून देण्यात आली असून त्यांची बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये रवानगी देखील करण्यात आल्याची माहिती आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. महादेव गायकवाड हत्या प्रकरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.